अरे तू तर किती दुर्मिळ नाणी जमवली आहेस यार. विनू, अरे हे तर बघ, 1947चं नाणं आहे. अरे वा, बघू तर. अरे देवा, कुठे पडलं? अरे यार, अरे यार, ते नाणं शोध, फार दुर्मिळ आणि महत्वाचं आहे ते. हा हा, थोडा थोडा आतमध्ये बघ ना. हा, हे एक दुर्मिळ नाणं आहे. चल आता मला एक मस्त कॉफी पाज. आणि हो बरं का, तुझा नाण्यांचा संग्रह अप्रतिम आहे.
थांब हा मिरी, सॉकेटमधून केबल काढून मी तुला सोडवतो. चल एक डुलकी काढूयात. हे लोक परत आल्यानंतर गोंगाट खूप वाढेल. मिरी, मिरी, अरे उठ तर. काय झालं मिरी तुला? अरे अरे तू काहीतरी वाईट स्वप्न बघतोयस. मिरी, ते भयानक साप कुठे गेले? ते अगदी तसेच होते ज्या केबलमध्ये मी अडकून पडलो होतो. अच्छा, असं आहे का? म्हणजे पहिले केबलबद्दलची भीती तुझ्या मनातून घालवली पाहिजे. हे बघ, हीच होती ती केबल जी मला आवळून मारण्याचा प्रयत्न करत होती. मिरी, त्याला ट्विस्टेड पेअर केबल असे म्हणतात. त्या सिंगल पेअर ट्विस्टेड केबल असतात किंवा 6 पेअर ट्विस्टेड केबल असतात. त्या टेलिफोन किंवा इथरनेटसाठी वापरल्या जातात. आणि मग हे काय? हे तर अजूनही भयानक दिसतंय. मला तर पाहूनच भीती वाटतीये. त्याला कोॲक्सियल केबल असे म्हणतात. यात ट्विस्टेड पेअर केबलमध्ये वापरल्या जाणाऱ्या बारीक तंतूंऐवजी तांब्याची एकच जाड वायर असते. ह्याची क्षमता ट्विस्टेड पेअर केबलपेक्षा 80 पट जास्त असते आणि हिचा वापर टीव्ही सिग्नलसाठी वगैरे केला जातो. अरे वा, ही किती सुंदर आहे ना. आणि हे बघ, याच्या टोकातून प्रकाश बाहेर येतोय. ती फायबर ऑप्टिक केबल आहे मिरी. ती प्रकाश तरंगांचा वापर करून या काचेच्या नळ्यांमधून डेटाची वाहतूक करते. हिची क्षमता ट्विस्टेड पेअर केबलपेक्षा 26,000 पटीने जास्त आहे. अच्छा, बहुधा मला पुन्हा अशी भीतीदायक स्वप्न नाही पडणार. अरे त्यापेक्षा तूच साध्या साध्या गोष्टींना घाबरणं सोड. पण एक लक्षात घे हा तिरी, सकाळी 3 वेगवेगळ्या केबल्स मिळून सुद्धा मला काही करू शकल्या नाहीत. आहे ना मी ताकदवान? <laughs>